नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला नागपंचमीची कहाणी म्हणजे शेतकऱ्यांची कहाणी सांगणार आहे. आटपाट नगर होतं, तेथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं खूप मोठं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. ती पिल्लं मेली गेली. काही वेळाने तेथे नागिन आली. आपलं वारूळ इकडे तिकडे पाहू लागली. तो तिला तिथे वारूळही नाही आणि पिल्लंही नाही हे दिसले नाही. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच नांगराने माझी पिल्लं मेली गेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा सूड घ्यावा असं तिच्या मनात आलं. फोफावतच ती शेतकऱ्याच्या घरी आली. शेतकऱ्याच्या मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला असं समजलं की ह्याची एक मुलगी परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनी पाटावर नागनागीण 9 नागकुळं काढली आहेत, त्याची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, नागाने लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते आहे. तो ती ही नागिन तिथे पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळू लागली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललेलीच आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दे. तिने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतक्या भक्तीने पूजते आहे, आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा सूड घेतला आहे आणि हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीने तिला बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली, वाईट वाटलं. तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारलं. तिने तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना खूप आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं.